नमस्कार. संवाद रस मंजिरी भाग 20वा, अध्याय 12वा, स्वरूपे नितराम स्थितिः. जनक उवाच. कायाकृत्या सह पूर्वं ततो वाग्विस्तरा सहः अथ चिंता सहस्तस्मादेवमेवाहमास्थितः. श्लोक पहिला. हे मुनिराजा, ईश्वर दर्शनाची मंगल प्रभात झाली आणि सर्वात्मक दर्शनाचा तळपता मध्यान्ह सूर्य बघता बघता साऱ्या अविद्याजन्य सावल्यांना पायातळी दडवून गेला. आता हा ब्रह्मस्थितीत निष्ठा अर्थात नितराम स्थिती प्राप्त झाल्यावर मी कसा दिसतोय, माझी दशा कशी आहे याचं कसं तरी थोडंसं शब्दांकन करतो. हे मुनिवर्या, आपण मैत्रीपूर्ण संवादाच्या दाट छायेत चालत चालत इथवर आलो. आपल्या संवादातून मृदू मैत्रीच्या आणि स्वात्मदर्शनाच्या कळ्या बघता बघता उमलत्या आहेत आणि सर्वभर त्यांचा दिव्य गंध दरवळलाय. त्यातून अगदी पहिली गोष्ट घडली ती ही की मला आता शरीरकृतींचा खूपसा वीट आलाय आणि अनावश्यक वार्तालाप तर मुळीच नकोसा वाटतो. एवढंच काय, अनावश्यक चित्तवृत्ती सुद्धा माझ्या मनात उमटायला आता धजावतच नाहीत. नित्यच माझ्या मूल स्वरूपाशी एकरूप होऊन राहणं हाच चित्ताला छंद जडल्यामुळे काया वाचा मने करून अगदी कमीत कमी कृती घडणं अशा स्थितीत मी सदैव असतो. आणि खरं म्हणजे शरीर स्वस्थ ठेवणं आणि आपलं अगदी अपरिहार्य एवढंच म्हणजे कमीत कमी जेवढं दैनंदिन कर्तव्य असेल तेवढंच करणं, यासाठी काया वाचा आणि मनाची काही फार मोठी क्रिया करावी लागते असं नसतं. आणि तेवढं घडणं याचाही कर्तृत्वाभिमान माणसाला येण्याचं तर काहीही कारण नाही. शिवाय आपले दैनंदिन कर्तव्य काय आहे याचीही नित्यनूतन तपासणी आणि आखणी घडत गेली तर अनावश्यक कर्मविस्ताराला वगळताही येतं.
शिवाय जीवनाचं स्वरूप वेळोवेळी बदलत असतं. सुरुवातीला अजाणतेपणे अंगावर पडलेली कर्म आणि जबाबदाऱ्या पूर्ण झाल्यावर आसक्तीने जाणून बुजून किंवा केवळ वेळ जात नाही म्हणून किंवा मनातल्या अवाजवी इच्छांच्या पूर्तीसाठी नवीन व्यर्थ कर्म आणि जबाबदाऱ्या अंगावर घेणं हे तर अत्यंत अज्ञानाचंच लक्षण असल्यामुळे माझ्या बाबतीत आता तर ते घडणं शक्यच नाही. उलट मी तर स्वतःला प्रथम देहस्तरावरून कर्मातून मोकळं केलं. प्रथम प्रथम भकासही वाटलं, परत कर्मप्रांतात जावं असा मोहही होत असे, पण अगदी एकांतात एकटं राहण्याची सवय करत गेलो. मन आणि वाणी बंड करत असत. मग हळूहळू वाणीलाही शिस्त यायला लागली आणि आता तर मनातही अनावश्यक विचार उठत नाहीत. अशा तऱ्हेने तीनही स्तरांवर मी या एकांतात पूर्ण आत्मनिरत असतो. प्रीत्यभावेन शब्दादेरदृश्यत्वेन चात्मनः विक्षेपैकाग्र हृदय एवमेवाहमास्थितः. जशी कर्मेंद्रिय कर्मांकडे ओढ घेत नाहीत तशीच आता शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध या विषयांकडे ज्ञानेंद्रियही आकृष्ट होत नाही. दृश्य विषयांपासून आनंद वाटतो अशी समजूत ही आमची पशु स्वभावातून उमटणारी सहज प्रवृत्ती. पण आता आत्मस्वरूपातच दडी मारून राहिलेलं अस्तित्व मन ह्या स्थितीलाही येतच नाही आणि पुढे जाऊन बाहेरचं पंचज्ञान करणारा अर्थात चक्षुरादी इंद्रियांना विषय ग्रहणासाठी म्हणजे काहीतरी अप्राप्त आहे, न्यून आहे, ते मिळवून पूर्णता साधली पाहिजे आणि ह्या जगातला एक जीव म्हणून अमुक मला मिळालं पाहिजे या भावनेने प्रेरणाही ह्या मनाकडून आता दिलीच जात नाही. आनंदाचा चैतन्य सागर आतच गवसलेला असताना आणि तो तर इंद्रियातीत निराकारच असताना स्थूल विषयांसारखं त्याचं ज्ञाता ज्ञेय या त्रिपुटीतून ग्रहण होऊ शकत नाही. चित्तवृत्ती केवळ विषय सुख मिळवण्यासाठी इंद्रियाद्वारा बाहेर पाठवणं हा केवढा तरी द्वैत प्रपंच असतो.
चित्तवृत्ती केवळ विषय सुख मिळवण्यासाठी इंद्रियांद्वारा बाहेर पाठवणं हा केवढा तरी द्वैत प्रपंच असतो आणि म्हणून तेच अनैकाग्र्य होय. तीच तर सगळी चंचलता आहे. अविद्येनी मूळ स्वात्मानंद सूर्य झाकला आणि मनाला बाहेर धावून इंद्रियद्वारा आनंद शोधण्याचा चाळा लावून दिला. पण त्या विषय मृगजाला मागे धावणारी ही मन आणि इंद्रिय आता मात्र हृदयात स्वस्थ, एकाग्र, आत्मस्थ होऊन ते स्वात्मामृत सेवन करण्यात कशी मग्न होऊन गेली आहेत. जणू कमलकलिकेत तन्मय होऊन मधुसेवन करणारा भ्रमरच. आता उठणाऱ्या आणि निमणाऱ्या प्रत्येक वृत्तीत मला माझंच स्वानंदमय आत्मस्वरूप भेटत आहे. सवृत्तिक वा निर्वृत्तिक दोन्ही दशांमध्ये मी हा असा आत्मरतच आहे. समाध्यासादिविक्षिप्तौ व्यवहारः समाधये एवं विलोक्य नियमम् एवमेवाहमास्थितः. हेयोपादेय विरहादेवं हर्षविषादयोः अभावादद्य हे ब्रह्मन्नेवमेवाहमास्थितः. आश्रमानाश्रमं ध्यानं चित्तस्वीकृतवर्जनं विकल्पं मम वीक्षयितैरेवमेवाहमास्थितः. हे मुनिवरा, मी हा असा स्वस्थ आत्मनिरत राहतो म्हणजे काही प्रयत्नपूर्वक तसा राहतो असं नाही हो. मधुगंधाची ओढ भ्रमराला कमलकलिकेकडे सहजच आकर्षित करते. त्याला त्यासाठी काही प्रयत्न करावा लागतो का? त्याची ती सहज गोडीच असते. हे आत्मतत्वा, आनंद सागरा, तुझ्यात ही मी असा सहजपणे स्थित आहे जसा कल्लोळ सागरात सदैव स्थित असतोच. ज्याला असा आत्मसागरींचा कल्लोळ एवढंच अस्तित्व आहे त्या मला हे विश्व सत्य आहे, त्यात वावरणारा मी एक अल्प व्यक्ती आहे इत्यादी अविद्याजन्य समजुतीच नसल्यामुळे आता मला ओढून ताणून स्वरूपावर चित्त लावणं, इंद्रियांचे बहिर्गमन आवरून प्रत्याहार करणं आणि विशिष्ट देवतेवर किंवा विशिष्ट जाणीवांवर चित्त बांधून ठेवणं अशा धारणा ध्यानादी प्रयत्नांची आता आवश्यकताच कशी असणार?
आसनादिकांपासून समाधीपर्यंत जाणं हा नियम मर्यादित व्यक्तित्वाची समजूत चित्तावर ओढून घेतलेल्यांसाठी आहे. आसनादिकांपासून समाधीपर्यंत जाणं हा नियम मर्यादित व्यक्तित्वाची समजूत चित्तावर ओढून घेतलेल्यांसाठी आहे. हे पाहिल्यावर आणि मला तर असा समजुतींच्या सावल्यांचा खेळ मोवितच नसल्यामुळे ज्या आत्मप्रकाशात माझं चित्त सदैव उजळून निघालेलं आहे त्या स्थितीत त्या चिदादित्याच्या प्रसन्न प्रभात दर्शनात मी सदैवच माझी अभेदार्चना करत उभा आहे. बाह्यतः अमुक आचरण ग्राह्य, अमुक त्याज्य किंवा अमुक विषय आनंद देतात, अमुकांपासून मला विषाद होतो हे भान ठेवून जगणारं व्यक्तिमत्व माझ्यातून निघूनच गेलं आहे. आजूबाजूला माणसांची चाहूल लागल्यावर पळ काढणाऱ्या भुरट्या चोराप्रमाणे हे मर्यादित व्यक्तित्व आता माझ्यातून नाहीसच झालं. ग्राह्य त्याज्य भावना आणि हर्ष विषादांचे लपंडाव या चित्तातून आता पसारच झाले असल्यामुळे हे मुनिवर्य अष्टावक्रा, मी हा असा असंग अनंग अनंती दंग होऊन आत्मसत्तेची पवित्र गायत्री गात स्वरूपांगणात उभा राहून आत्मसूर्याला आत्मरतीचे अर्घ्य देण्यात कसा रमलो आहे बघ. आता मुद्दाम गृहस्थाश्रम सोडून वानप्रस्थ किंवा संन्यास स्वीकारावा असं काहीच उरलेलं नाही. चित्ताने आता कशासाठी काही विशिष्ट आश्रम व्यवस्था वर्जित करावी आणि दुसरी कोणती तरी स्वीकारावी? कारण मी हा असा आता जर नित्य निरंजन ब्रह्मस्थानीच स्थित आहे तर मग मला ध्यान धारणा करून आत्मसाधना करायची आहे असं आता काहीच नाही. उलट अशा तऱ्हेने संकल्प करणं हेच माझे विकल्प म्हणजे मला वृथाच स्वरूपापासून दूर नेणारे ठरू शकतात. कारण अगदी सहजपणे मला त्या अनंताने अनंतातच ठेवलेले आहे. सहजपणे मला त्या अनंताने अनंतातच ठेवलेलं आहे. असं असताना ते सोडून मी उगाचच ध्यान करणं, वृत्तीजय करणं, संन्यास घेणं अशा बाह्य अंगांची स्वीकृती करणं हेच आता अल्पत्वाचा स्वीकार करण्यासारखं आहे. पण माझं निजधाम तर सर्वावस्थित, सर्वमय, सर्वव्यापक, अनंत अशा परब्रह्मात आहे आणि तिथेच मी आता जसा आहे तसाच कोणताही बदल न करता सहजपणे राहत असतो.
या भागात इथेच थांबू. नमस्कार.